नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण कोबीची भाजी करणार आहोत. त्यासाठी लागणारं हे साहित्य आहे. तर चला आता आपण बघू. इथं आपण कोबी घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, हळद, मोहरी, जिरे आणि मीठ. तर आता आपण आधी कोबी चिरून घेऊ. तर आता आपण इथं कोबी चिरून घेत आहोत. तर इथं आता आपला कोबी चिरून झालेला आहे. तर चला आता आपण रेसिपी करू. तर आता आपण तेल घातलेलं आहे कढईत. तर आता आपण त्याच्यात मोहरी टाकू, जिरे, आपण इथं मिरची आणि लसूण दळून घेतलेलं आहे ते घालणार आहोत. कढीपत्ता, थोडीशी हळद, कोथिंबीर पण आपण ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ. छान असं आपण ते आता परतून घेऊ. तर आता आपण चिरलेला कोबी ॲड करणार आहोत. छान असं परतून घेऊ. तर आता आपला कोबू छान असा परतून झालेला आहे. तर तो आता आपण वाफेवर शिजून घेऊ. तर इथे आता आपला कोबू पूर्णपणे शिजून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट होणारी आणि सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.